नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमधील daily uses सेंटेन्सचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करून इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चालू करूया आपला पुढचा व्हिडिओ. कॅरी ऑन, चालू दे. Look at me, माझ्याकडे बघ. Come near, जवळ ये. Describe your friend, तुमच्या मित्राचे वर्णन करा. Close the discussion, संभाषण बंद करा. Observe the procedure, कार्यपद्धतीचे निरीक्षण करा. Sit near the fire, आगीजवळ बस. Speak truth, सत्य बोला. Take this milk, हे दूध घ्या. Keep your school clean, तुमची शाळा स्वच्छ ठेवा. Make it beautiful, ते सुंदर बनवा. Throw the ball, चेंडू फेका. Use the dustbin, कचरा पेटीचा वापर करा. Plant the more trees, अधिक झाडे लावा. Save the trees, झाडे वाचवा. Buy this one, हे खरेदी करा. Show me your eyes, मला तुमचे डोळे दाखवा. Try to understand me, मला समजून घ्या. Stitch it, टाका घाल. Solve this question, हा प्रश्न सोडवा. Give me answer, मला उत्तर दे. Wash him, त्याला धुवा. Speak or die, बोला किंवा मरा. Believe my word, माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. Do it daily, ते दररोज करा. Run fast, जोराने पळा. Show me your face, मला तुझा चेहरा दाखव. Sit beside me, माझ्या बाजूला बस. Read it, ते वाचा. Stand outside, बाहेर थांबा. Work till five, पाच वाजेपर्यंत काम करा. Sit inside, आत बसा. Read with me, माझ्यासोबत वाचा. Wash your mouth, तोंड साफ करा. Count the books, पुस्तके मोजा. Pull it out, ते बाहेर ओढा. Push it in, ते आत लोटा. Wash your hand, तुमचे हात धुवा.
Post this card. हे पत्र टाका. Trust in God. देवावर विश्वास ठेवा. Pull the rope. दोरी ओढा. Note my words. माझे शब्द लिहून घ्या. Leave the car here. गाडी येथे सोडा. Talk properly. व्यवस्थित बोला. Eat it up. खाऊन टाक. Cut my hair. माझे केस कापा. Pass some sugar. थोडी साखर द्या. Give him this amount. त्याला ही रक्कम परत दे. Wear clean cloth. स्वच्छ कपडे घाला. Take care. काळजी घे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.